मी Swapnil Gaikwad, Republican Party of India युवक आघाडी Maharashtra राज्य प्रदेश उपाध्यक्ष. आमच्या सातारा जिल्ह्याचे सन्माननीय नेते अशोकरावजी गायकवाड पाटील यांच्या आदेशाने आज खरं तर ही प्रेस आम्ही इथं देतोय. दोन हजार चौदा साली जेव्हा पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा प्रयोग करण्यात आला, त्यावेळी शिवशक्ती भीमशक्ती एकत्रित यावी आणि महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या विचाराला जन्म देण्याच्या अनुषंगाने एक मोठा प्रयोग त्यावेळेस करण्यात आला. त्या प्रयोगाच्या अनुषंगाने त्यावेळेस भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि रिपब्लिकन पक्षाची युती झाली आणि त्यामध्ये अनेक घटक पक्ष होते. दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये सर्व घटक पक्षांना न्याय देण्यात आला, योग्य पद्धतीने जागा वाटप करण्यात आलं. सर्व घटक पक्षांनी त्याचबरोबर युतीतील हे सर्व मोठे पक्ष ह्या सर्वांनी मिळून निवडणुकीला सामोरे गेले. दोन हजार चौदा साली साताऱ्याची जागा ही रिपब्लिकन पक्षाला सोडण्यात आली. त्यावेळी एक सन्मानपूर्वक लढत देत जवळपास पाऊण लाख मतं ही रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी मिळाली आणि एक गोष्ट सिद्ध झाली की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मतदार आहे आणि तो ह्या दहा वर्षामध्ये आम्ही टिकवण्याचं काम केलं. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आंदोलनं जर सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती कोण करत असेल तर ते म्हणजे Republican Party of India Athawale. आजही गावागावात, खेड्यापाड्यात, वस्तीपर्यंत मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन पक्षाचा मतदार आहे आणि तो मागच्या दहा वर्षामध्ये महायुतीबरोबर प्रामाणिकपणे आमचा कार्यकर्ता, आमचा मतदार पाठीशी उभा आहे, तो काम करतो. मागच्या दहा वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या. ह्या सर्व निवडणुकांमध्ये ज्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी मिळाली आम्ही त्या ठिकाणी केली, ज्या ठिकाणी आम्हाला उमेदवाऱ्या मिळाल्या नाहीत त्या ठिकाणी आम्ही युतीच्या उमेदवारांची कामं केली. हे सर्व घडता घडत घडत युतीची सत्ता आली, आज देशात आली, देशानंतर राज्यात आली, एका चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार झालं. मात्र सातत्याने सातारा जिल्ह्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जेव्हा जेव्हा वेगवेगळ्या नियोजन मंडळांचे च्या नियुक्त्या करण्यात येतात, नियोजन मंडळांवरती काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात येतात, तेव्हा तेव्हा कायम Republican Party of India Athawale गटाला डावललं जातं.
आणि आज सुद्धा तसंच काही चित्र निर्माण झालेलं आहे आज जिल्ह्यामध्ये. आम्ही मागच्या दोन वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करतोय. दोन्हीही घटक पक्षांकडे आमचा पाठपुरावा चालू आहे, शिवसेनेकडे चालू आहे, भारतीय जनता पक्षाकडे चालू आहे. दोन वर्षापूर्वीपासून आम्ही जवळपास आत्तापर्यंत अनेक वेळा निवेदनं दिलीत, लेखी स्वरूपात दिलीत, अनेक वेळा आमचा संपर्क झाला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत. मात्र अद्यापही रिपब्लिकन पक्षाला जिल्हा नियोजनमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान देण्यात आलेलं नाही किंवा इतर कोणत्याही मंडळांमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. आज जर तुम्ही मागच्या एक आठ दिवसापूर्वी बघितलं तर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, या पक्षातील नेत्यांना जिल्हा नियोजन मंडळामध्ये घेण्यात आलं. त्याचबरोबर दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या सुद्धा कार्यकर्त्यांना सन्मान देण्यात आला, त्यांना पदं देण्यात आली. मात्र अद्यापही रिपब्लिकन पक्षाला कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव या दोन्ही घटक पक्षांकडून देण्यात आलेला नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आमच्या अस्वस्थता आहेत, कार्यकर्ते नाराज आहेत की उद्या दोन हजार चोवीस मध्ये आता पुढे येणारी जी लोकसभा असेल किंवा त्यानंतरची विधानसभा असेल, रिपब्लिकन पक्षाचं स्वतःचं सैन्य आहे. रिपब्लिकन पक्ष तुमच्या खांद्याला खांदा लावून त्या प्रक्रियेत काम करणार आहे. तिथं ह्या मोठ्या युद्धाला आपल्याला सगळ्यांना एकत्रित सामोरे जायचं आहे. पण आमची अवस्था अशी झालेली आहे की आम्ही युद्धाचा भाग आहोत, पण आमच्याकडे शस्त्र मात्र कुठलीही नाही. मग कोणतंही शस्त्र हातात न घेता आम्ही त्या युद्धाला कसं सामोरे जायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आम्हा नेत्यांबरोबर कार्यकर्त्यांनाही पडलेला आहे. आणि ह्या अनुषंगाने आता प्रचंड मोठी अस्वस्थता जिल्ह्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने ह्या मंडळींना विनंती करून सुद्धा जर आमचा विचार केला जात नसेल तर कार्यकर्त्यांचं म्हणणं येते की आता आपल्यालाही थोडासा वेगळ्या पद्धतीचा विचार करावा लागेल. आणि त्या अनुषंगाने आता जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका चालू झालेल्या आहेत, कामं चालू झालेली आहेत. माझी सर्व वरिष्ठ नेत्यांना महायुतीमधल्या ही विनंती आहे की तुम्ही आम्ही दिलेल्या प्रस्तावांचा गांभीर्याने विचार करावा. उद्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला ह्या लढाईला एकत्रित सामोरे जायचं आहे आणि त्या अनुषंगाने विचार करून आमच्या पक्षाचा योग्य तो सन्मान करावा, अशी मी ह्या आजच्या प्रेसच्या माध्यमातून ह्या सर्व मंडळींना विनंती करतो. काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
लोकसभेच्या.